राजकीय घडामोडी. सध्या राज्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिका यांच्या निवडणुका होणार आहेत. त्याचबरोबर राज्याच्या मंत्रिमंडळात फेरबदल होण्याची शक्यता आहे. मालगाव चर्चेत. या फेरबदलामुळे सांगली जिल्ह्यातील मिरज विधानसभा मतदारसंघातील मालगाव हे गाव चर्चेत आले आहे. मालगावचे महत्त्व. मालगाव हे मिरज तालुक्यातील एक मोठे गाव असून इथल्या मतदारांचा विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या निकालावर मोठा प्रभाव असतो. शेती आणि सामाजिक योगदान. हे गाव शेती, विशेषतः पानमळे, द्राक्ष शेती आणि भाजीपाला उत्पादनात अग्रेसर आहे. या गावाने जिल्ह्याला अनेक नेते दिले आहेत आणि अनेक सामाजिक आंदोलनांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. लिंगायत समाजाचे केंद्रस्थान. मालगाव हे लिंगायत समाजाच्या चळवळीचे केंद्रस्थान म्हणूनही ओळखले जाते. मंत्रिमंडळातील संभाव्य संधी. आगामी मंत्रिमंडळ फेरबदलात स्थानिक स्वराज्य संस्था आणि कर्नाटक विधानसभा निवडणुका लक्षात घेऊन लिंगायत समाजाच्या एका ज्येष्ठ कार्यकर्त्याला संधी मिळण्याची चर्चा आहे. हा कार्यकर्ता मालगावचा असून अनेक वर्षांपासून सामाजिक आणि राजकीय चळवळीत कार्यरत आहे. लक्षवेधी घडामोडी. या संभाव्य फेरबदलामुळे संपूर्ण सांगली जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्राचे लक्ष मालगावकडे लागले आहे, कारण येत्या काळात काय घडामोडी घडतात याकडे सर्वांचे लक्ष आहे.